त्याही मला केलता. त्यांना माझा बैल बाहेर जातो हे पण माहीत असून सुद्धा ते त्या लोकांनी मला फोन केला. मी स्वतःहून त्यांना बोललो का माझा बैल बाहेर जातो तरी तुम्ही फोन करता. बोलतो काय हरकत नाही आम्हाला, बोलतो पण बादलशी आम्हाला पलवाच आहे.
पलवायचं, बरोबर.
काय तर लय आपल्याला म्हणजे तकलीफच वाटत होती, म्हणजे बैल एवढ्या दिवसातली म्हणजे वाटत नव्हता बैल म्हणून पलल म्हणून असा.
आता किती दिवसानंतर बादल आज मैदानात आले?
आता जवळजवळ 10 महिन्याच्या नंतरच बैल मैदानामध्ये.
जसं नाना आता बाहेर निघायचा बैल बघा, भरपूर जण सुट्टी मेकर असतात, काय असतात, आज सोरू का नको सोरू, आजची जी सुट्टी गेली महत्वाची, जी मागची सीझन काही नावावर राहिली, काय वाटतं त्याच्यातून काय अनुभव घेतला, आता आजचा गुलाल मिळवला या?
अनुभव आम्ही भरपूर घेतले. 3 ते 4 गाडा मालकांचं भले छोटं होतं का मोठं होतं, त्यांचं फोन आलं तर मी त्यांना फेऱ्याला तरी बैल देणार.
मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपला हिंद केसरी बादल, पालेगावचा बादल याची मुलाखत येत आहे, कारण गुलाल आज मला वाटतं भरपूर दिवसानंतर मिळाला आहे बादलला. कसा काय संघर्ष राहिला तो विचारूया. समोर बसले आहेत बादलचे मालक संदीप देसाई पालेगाव, आणि आज पैऱ्यात पण चांगला असा बैल पळाला, पिंजरा म्हणून त्या बैलाचं नाव आहे, तो पण विचारूया. नाना नमस्कार, काय सांगाल आज मला वाटतं या सीझनचा पहिलाच गुलाल?
नमस्कार. पहिलाच गुलाल त्यांच्या व्हॉट्सअपवर गाडी जमली होती. आमच्याच नातेवाईकांचा बैल आहे आणि लई दिवसापासून आमचा नियोजन चालू होता, पण ते योगायोग काय होत नव्हता, पण तो झाला. त्याही बॅनरवर गाडी जमवली होती.
बरोबर. आता किती दिवसानंतर बादल आज मैदानात आले?
आता जवळजवळ 10 महिन्याच्या नंतरच बैल मैदानामध्ये.
बरोबर आहे. काय इतक्या लेट का, म्हणजे काय झाला होता?
थोडी तकलीफ होती बैलाला, छातीला तकलीफ होती बैलाला.
आता बरोबर आहे.
आता बरोबर आहे.
आणि आज जी गाडी पळाली पिंजऱ्यासोबत, काय सांगाल कशी पळाली गाडी?
मस्त गाडी पळाली, चांगली गाडी पळाली.
आणि नियोजन तुम्ही सांगितलं की कुठेतरी भरपूर दिवसापासून चालू होता पण होत नव्हता, पण आज बघा एक चांगला शिस्त पद्धतीचा मैदान, म्हणजे मुंबईचा मला वाटतं पहिलाच हा मैदान आहे ज्या मैदानामध्ये सुट्टीला पट्टी आहे आणि तो निकाल पण बघण्यासाठी तिथे कॅमेरासुद्धा आहे. त्या मैदानामध्ये गुलाल घेते बादल कुठं शिस्त पद्धतीचा एक चांगला उदाहरण पण दाखवला. काय बोलाल, सुट्टी कशी झाली?
चांगला नियोजन केले त्याही सोमनाथ पाटील. तो याच्या अगोदर पण मैदान ठेवला होता, पण पावसाच्या याच्यामध्ये तो कॅन्सल केला ते, पण तो आता झाला. मस्त नियोजन केलं होतं ते. पट्टीचा पण ते ठेवलं आणि दादा गाड्या सोडतात आतमध्ये. खाली मी स्वतः गेलतो, बैल झोपू विपून दिला, मी खाली स्वतः होतो. मस्त नियोजन केलं ते. आजची सुट्टी हरेश दादा गोलिवली आणि विनीत सोरकाते, सुरत ड्रायव्हर गोरपे हे सुट्टी करायला होते.
म्हणजे
पण हरेश दादा गोलिवलीचा तो सुट्टी करायला असतो, विनीत सोरकाते हे म्हणजे खंबीर.
आणि पुढं पण येत राहणार आहेत.
हां,
प्लस बोलण्याचं तात्पर्य म्हणजे तिथं ना बॉक्स पण ठेवले आहेत, म्हणजे एक बॉक्समध्ये एकच गाडी उभी राहील. याच्या आधी आपण भरपूर सारी मैदानं बघितलीत मुंबईला, खाली सुट्टीवर पण इतक्या गर्दी होते ना, एक एक तासामध्ये दोन दोन तीन तीन चार चार अशा गाड्या असायच्या, पण आज एक बॉक्समध्ये एकच गाडी, काय बोलाल?
तीन बॉक्स असं पाडलेले आहेत खाली, तेही मी स्वतः बघितला. मस्त नियोजन केले. त्या पट्टीच्यानुसारच ते आतमध्ये, बाहेर जर असलं तर ते ह्या करतात गाडी.
बरोबर आहे.
कसं वाटलं मैदान, काय बोला पुन्हा एकदा मैदानाबद्दल?
मस्त नियोजन केलं त्याही,
बरोबर आहे. आणि स्क्रीन पण होती पाहायला.
मस्त चांगला केलं. इथं पण मोठी स्किन लावली त्याही, जबरदस्त हे केलं त्याही.
बरोबर. आता जो पिंजराची माहिती द्या ना मला थोडीफार, कोणाचा बैल आहे?
पिंजरा हा तो त्यांचा आमचा नातेवाईकांचा बैल आहे, जे भिसोलचा चंद्रकांत सासे किंवा आमचे ते भाऊजी आहेत ना दादा निकोपचे, त्यांचा बैल आहे. म्हणजे तो त्यांचा काय आहे, म्हणजे म्हणजे घरच्यासारखा आहे त्यांचा, म्हणजे निकोपला असतो बैल तो आणि त्यांचा काय पार्टनरशिपमध्ये आहे काय बैल.
बरोबर. आणि आता मला वाटतं गाडी ज्या प्रकारे आज पळालेली आहे, पुढं पण गाडी पळवायला काही हरकत नाही मला वाटतं ही.
नाही हरकत, पळू ना आम्ही गाडी, ही गाडी पळल.
बरोबर. गुलाल मिळवून दिला, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ड्रायव्हर विषयी काय बोलायला आज?
ड्रायव्हर विषय म्हणजे त्यांनी चांगली पळवली गाडी आणि त्याही बैल दिला बॅनरवर, गाडी छोटी मस्त जमला, गुलाल झाला आमचा, त्याच्याबद्दल धन्यवाद त्यांना.
बरोबर आहे. म्हणजे समोरच्या गाडीचं कौतुक काय कराल, कारण बघा आज तुम्हाला गुलाल मिळवून दिले तर कुठलीतरी एक समोर गाडी पळाली, काय बोलाल?
समोरची गाडी पण चांगली पळत होती, ती पण आपलीच माणसं आहे, म्हणजे आपसचीच माणसं आहेत ती पण आपली.
बरोबर. आता बादलला तुम्ही सांगितलं कुठेतरी मुलाखत पण मला वाटतं भरपूर आता महिन्यानंतर ही पहिली मुलाखत येते.
पहिली मुलाखत म्हणजे माझा आता विचार होता का आता पण मुलाखत नाही द्यावा, पण आता आपल्या जवळचा परिचय काय तर लय आपल्याला म्हणजे तकलीफच वाटत होती. म्हणजे बैल एवढ्या दिवसातली म्हणजे वाटत नव्हता बैल म्हणून पलल म्हणून असा.
जसं मला वाटतं 2023ची त्यांनी सुरुवात केली होती ना, 2024 पण पूर्ण गाजवली, पण 2025ला कुठेतरी तो बॅकफुटला आला आणि मला वाटतं आता 2025 अजून चालूच आहे आणि पुन्हा त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता काय वाटतं तुम्हाला, ती जिद्द आहे त्याच्यामध्ये ती दाखवाल का तो, काय वाटतं?
जिद्द दाखवील कसं आहे आता माझ्या बाबाच्या याच्यामुळे ते बैल बैठी राहिला, त्याच्यामुळं थोडा हे झाला ना. आपण त्याची मेहनत म्हणजे भरपूर होती, पण ते जास्ती त्याची तब्येत जरा जास्ती झाली होती, त्याच्यामुळं पण बैलाला तकलीफ होती. आता कुठंतरी आम्ही लय मेहनत घेऊन चालवला पण भरपूर. आमचा विनायक वारिंगे असेल, उमेश असेल, परत काय नाव आहे यश असेल, बरीच म्हणजे अशी गावातली पोरं पण आहेत. आता जे मॅच खेळायला जाते क्रिकेट खेळायला ते पण आता गावातली भरपूर जे पोरं आहेत, जुनी लोकं झाली गावातली, विचारते म्हणजे कधी करणार आहेत बैल, असं म्हणजे चालू असतो आमचा नियोजन.
जसं जी मागची सीझन काही नावावर राहिली, काय वाटतं त्याच्यातून काय अनुभव घेतला, आता आजचा गुलाल मिळवला
अनुभव आम्ही भरपूर घेतले. 3 ते 4 गाळा मालकांचं भले छोटं होतं का मोठं होतं, त्यांचं फोन आलं तर मी त्यांना फेऱ्याला तरी बैल देणार, त्याही मला केलता. त्यांना माझा बैल बाहेर जातो हे पण माहीत असून सुद्धा ते त्या लोकांनी मला फोन केला. मी स्वतःहून त्यांना बोललो का माझा बैल बाहेर जातो तरी तुम्ही फोन करता. बोलतो काय हरकत नाही आम्हाला, बोलतो पण बादलशी आम्हाला पलवाचा आहे.
पलवायचं? बरोबर. आणि आता मागं बरोबर आता तुम्ही सांगितलं कुठे मी पण एक दोन ठिकाणी रील्स बघितल्या होत्या, कुठेतरी याच्यानंतर आपल्या फेऱ्याच्या नंतर फेऱ्याला नेल्यानंतर बॅरिकेडच्या वरनं बादल कधीच असं नाही झाला, असं का झालं, म्हणजे काय बोला?
3 वर्ष बैल आपला कधी बाहेर पण नव्हता गेला, सरळ सीधा बैल होता. पण आता तो नाही जाणार, त्याच्यात थोडी तकलीफ कुठेतरी होती त्याला, म्हणून तो जरा हे करीत होता, पण आता नाही जाणार बैल बाहेर.
आता जसं तुम्ही सांगितलं की छोट्या गाडा मालकांचं म्हणजे सुरुवातीला पहिले त्यांना देणार आम्ही, मग त्याच्यानंतर आता जसं गुलाल मिळवल्यानंतर बघा भरपूर जणांचे कॉल येतात जे टॉपला पलतात, काय वाटतं तुम्हाला?
त्यांना शर्तीला नाही देणार, पण फेऱ्याला मी देणार. ज्यांचं म्हणा कॉल आलं ना 3-4 लोकांचं, त्यांना मी फेऱ्याला देणार बैल.
आणि जी मेहनत घेतली आता तुम्ही सांगितलं विनायक असेल, काही मुलं असतील, काय बोलाल? कारण बघा आज जरी तुम्ही पण मला वाटतं खूप सारी मेहनत घेतात त्याच्या पाठीमागं, पण एकट्याचं काम नाही या बैलगाडा क्षेत्रामध्ये.
आम्ही त्याला हे पोरा आम्ही स्वतःच असो, आम्ही 6-6, 7-7 किलोमीटर रोजचा चालवले बैलाला. आता पत्री पण नाही बैलाच्या पायाला, बिगर पत्रीचे पडले. मी त्यांना बोललो का आता पत्री नाही मारायची, भले थोडा 2 उऱ्या कमी पडला तरी चालेल, पण बैल आपण आता मैदानामध्ये नेऊ डायरेक्ट. न पहिली गोष्ट सुरत ड्रायव्हरचं मी कौतुक करतो थोडा, गोरपेगावचा हिंदकेसरी सुरत ड्रायव्हर जो आहे ना, तो बोलला का कसा येत नाही बैल, मी ते बघतो. पण खरोखर तो आला मैदानामध्ये DSPला आणि बसला आणि त्यांनी बैल आणला.
म्हणजे आज पलवण्याच्या आधी कुठे फेरा झाला का?
2 फेऱ्या आम्ही DSPला मारले, तर सुरत ड्रायव्हर स्वतः बसला होता गोरप्याचा, बरोबर त्यांनी आणला ना.
आणि बरोबर व्यवस्थित बैल आला.
आज पण त्यांनी खालती नियोजन केला, म्हणजे बैलाचा नतबीत त्यांनीच बांधली बैलाची. मी एक वेळ बांधून आलतो तरी एक वेळ त्यांनी वापस बांधली. आता
म्हणजे कुठेतरी बघा कोणीतरी पाठीशी असल्यानंतर आपल्याला काहीतरी त्याच्यातून शिकायला मिळतं, काय बोलाल?
शिकायला आता आता हे लय काही शिकलो आम्ही. आता आम्हाला आता समजतो म्हणजे कुठं काय कसा काय सगळं समजला आता कोण काय आहे.
बरोबर
त्या लोका फक्त आता टायमापुरती हे करतात. आता आज याही बैल दिला यांचा आभार.
बरोबर. चालेल, आता त्यांच्याशी पण थोडासा बोलतो मी. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. सुशांत झांजे निको.
निकोप. आणि आज बादलसोबत जो पैरा केला तुम्ही, बघा आता नानांनी सांगितलं की भरपूर बाहेर पण जात होता बैल, तरी पण आत्मविश्वासाने आम्हाला सांगत की आम्ही देतो बैल. मला वाटतं तुम्ही तोच विश्वास दाखवून आज बैल दिला बादलला, तर तुमच्या बैलाची माहिती सांगा ना सर्वात आधी.
माझ्या बैलाचं नाव पिंजरा आहे. हा बैल आम्ही आमचा मित्र कालू कराले म्हणून कर्जतचा फेमस व्यापारी आहे, त्याच्याकडून फक्त 25,000 रुपयाचा वासरू घेतलेला. तुम्ही आणला तेव्हा वासरू बघितला असेल, तुम्ही बोलाल कशासाठी आणलाय म्हणजे हा, तुम्ही मामांना पण विचारा कसा वासरू होता तो. पण आज त्यांनी बादल बरोबर पळून आमची इच्छा पूर्ण केली. आमची मागच्या वर्षापासून इच्छा होती की आमचा एकतरी बैल बादल बरोबर पळावा. आज आमची इच्छा पूर्ण झाली आणि याच्या पुढे पण पळेल अशी इच्छा आहे आम्हाला.
बरोबर, कारण आज गाडीला स्पीड पण चांगला लागला. मला वाटतं सुट्टीला कुठेतरी पाठीमागं होती, पण बादलला तो एक आत्मविश्वास आहे की मी पुढे कसा जाईन आणि सोबतच्या बैलाला पण त्याच प्रकारे घेऊन जातो तो, काय बोलाल?
बादलला आम्ही आज मागचे 3-4 वर्ष बघतो, बैल शिस्तीचा आहे. आता थोडे दिवस तो बाहेर जात होता, पण आम्हाला विश्वास पूर्ण होता की बादल ज्या दिवशी पळणार त्या दिवशी तो गुलाल घेणार म्हणजे घेणार.
बरोबर. आज जो ड्रायव्हर बसवला त्या ड्रायव्हरची माहिती द्या ना मला, कोण बसवला?
ड्रायव्हर आमचा कोलिवलीचा होता, नेरळचा बारक्या ड्रायव्हर कोलिवली. ड्रायव्हर एकदम चांगला आहे तो, म्हणजे गाडी खालून मारत घेणार तो शेवटपर्यंत, माघार नाही घेणार, गुलाल घ्यायचा म्हणजे घ्यायचा असा त्याचा निश्चय असतो.
बरोबर बरोबर. आता 25,000ची खरेदी सांगितली तुम्ही सुरुवातीला, काय सांगाल? म्हणजे एक शून्यातून विश्व पण निर्माण करता येतो का, काय बोलाल?
शून्यातून विश्व म्हणजे आमच्या दावणीला आता जवळजवळ 10 वासरं आहेत, एक नाही हा 10 वासरं आहेत. आमचा एक मोठा बैल गेल्या वर्षी चांगला पळत होता, पण तो पण आजारपणात कमी झाला गेल्या सीझनला. त्याच्यानंतर त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही नंतर याला फेरे मारले, त्याच्यामध्ये त्याच्या हा तयार झाला त्याच्या याच्यात संगतीमध्ये.
आणि ती पुढची जी 10 वासरं आहेत आमची ती पण आम्ही एक एक करून काढणार बाहेर.
बरोबर आहे. आता तुमचे नातेवाईक समजा संदीप भाई यांच्याबद्दल काय बोलाल? कारण एक बघा शांत आणि संयमी गाडा मालक म्हणून त्याची मुंबईला ओळख आहे, काय बोलाल?
मामा दिलदार मनाचा राजा माणूस आहे. मामाबद्दल बोलू तेवढं कमी आहे, काय बोलणार मामाबद्दल, मामाला बोलू तेवढे शब्द कमी मामाबद्दल.
बरोबर आहे. जोडीविषयी काय बोलाल, काय वैशिष्ट्य वाटली पलताना जोडी?
जोडी एकदम जुलून पळाली आमची, म्हणजे कधी तालमेलाची कमी नाही वाटली जोडीमध्ये. पहिल्यांदा जोडी पळाली पण जुलून पळाली जोडी.
आणि पुढं पण इच्छा आहे पलवायची?
पुढे पण इच्छा आहे जोडी पळावी.
नक्की. आणि पिंजराची जशी मला वाटतं आता सुरुवात झालेली आहे, आता याच्या आधीची काही गुलाला पिंजराची?
पिंजराचा हा सलग 15वा गुलाल ह्या सीझनचा, सलग 15वा, एक पण हार नाही अजून.
या सीझनचा 15वा गुलाल, म्हणजे नामांकित बोलून आज पहिलाच गुलाल आहे.
हा नामांकित मध्ये पहिला गुलाल आहे, पण ह्या सीझनचा सलग 15वा गुलाल आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही पण एक गाडा मालक आहात, काय वाटलं खाली सुट्टीला जो आयोजकांनी आयोजन केलंय?
आयोजन एकदम मस्त केलंय, कारण जो आपला पट्टीचा नियम आहे बिंजोडमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच चालू झालेला आहे आणि एकदम काटेकोर पद्धतीने गाड्या सोडतात. इतर अड्ड्यांच्यात तुम्ही बघाल एंडिंगला कसं होतं, कुणाचा जोड इकडे तर कुणाचा जोड तिकडे, त्याच्यामुळे टाइम वेस्ट होतो पूर्ण. आता हे 10-10 जोड्या सोडतात आतमध्ये, मस्त येतात गाड्या.
बरोबर आहे. म्हणजे बाकी आयोजकांनी पण घ्यावा का असं काय वाटतंय?
असंच करायला पाहिजे आयोजन, म्हणजे खूप सुंदर आयोजन आहे त्यांचं.
बरोबर आहे. चला आता जास्त वेळ नाही घेत, आजच्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन देईन आणि पुढची वाटचाल अशी चालू ठेवा. बादल आणि पिंजरा AK47 पिंजरा अशी जोडी पलवा. धन्यवाद.
धन्यवाद.